पत्रकार शेख इरफान यांच्यावर हल्ला, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. उमरखेड येथील पत्रकार शेख इरफान यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आमरण उपोषण सुरू असून हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा शेख इरफान यांनी घेतला आहे. उमरखेड वार्ताचे संपादक शेख इरफान यांच्यावर काही दिवसांपूर्वी उमरखेड येथील हल्लेखोराने हल्ला करून मारहाण केली होती. हल्लेखोरावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ही मागणी पूर्ण न झाल्याने दहा जुलैपासून आमरण उपोषण सुरू असून उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.